मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे उपवास करत असलेल्या महिलांनी जाणून घ्या या व्रताचे सतरा नियम. मार्गशीर्ष महिना हा अवघ्या काही दिवसावरच आला आहे. या महिन्यात अनेक धार्मिक गोष्टी केल्या जातात, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत महत्त्व आहे. या महिन्यात महालक्ष्मी गुरुवार व्रत करण्याची प्रथा आहे. गुरुवार वीस नोव्हेंबर रोजी कार्तिक अमावस्या असणार आहे. यानंतर शुक्रवार एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होईल. हा महिना धार्मिक पूजापाठ आणि विधीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार येतील. पहिला मार्गशीर्ष गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला असणार आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील विधी व शास्त्रोक्त पूजन कसे करावे हे आपणाला या ब्लॉगमधून आपणास कळणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करावी व उद्यापन हे शेवटच्या गुरुवारीच करावे. हे व्रत कुणीही कन्या, सवाशीण स्त्री किंवा पुरुषसुद्धा करू शकतात. नंबर दोन, सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान आदी झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे आणि हातामध्ये जल, फूल, अक्षता घेऊन या व्रताचा संकल्प करायचा आहे आणि आपल्या मनातील सर्व इच्छा प्रकट करायची आहे. नंबर तीन, अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे तुम्ही देवपूजा करता तिथे पूजेची मांडणी करावी. पूजा करण्यापूर्वी जागा स्वच्छ करून रांगोळी काढावी. रांगोळीने स्वास्तिक मांडून त्यावर चौरंग ठेवावा. चारी बाजूला रांगोळी काढावी. नंबर चार, ज्या ठिकाणी पूजा करायची आहे त्या ठिकाणी आधी गंगाजल शिंपडायचे, त्यावर पाट ठेवायचा आणि त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचे. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले अष्टदल कमल तांदळाने काढून त्यावर कलश स्थापन करायचा आहे. तर आता या कलशामध्ये थोडे गंगाजल टाकून त्यात पाणी भरावे. तसेच कलशावर स्वास्तिक काढून आठ उभ्या रेषा काढायच्या आहेत. नंबर पाच, कलशात पाच आंब्याची पाने किंवा नागवेलीची पाने ठेवायची आहेत. पाने ठेवून झाल्यावर जर घरात असतील तर कलशात दुर्वा टाकायचा आहे किंवा तुम्ही तुळशीपत्रसुद्धा टाकू शकता. त्यानंतर हळकुंड, सुपारी आणि एखादे नाणे आपल्याला कलशात टाकायचं आहे आणि त्यावर नारळाची स्थापना करायची आहे. नंबर सहा, लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी फोटोखाली थोडे तांदूळ ठेवावे आणि त्यावरच फोटो ठेवावा. श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचे पान नसेल तर फक्त थोडे तांदूळ टाकून त्यावर सुपारी ठेवली तरी चालते. अशी ही झाली आपली पूजा मांडणी. नंबर सात, हळदी कुंकू, अक्षदा, फुले गणपती व लक्ष्मी मातेला अर्पण करावे. माता लक्ष्मीला प्रिय असलेले लाल फूल जरूर अर्पण करावे. नैवेद्य गूळ, खोबरे, पाच फळे जरूर ठेवावी. त्यानंतर कथा वाचून आरती करावी.
नंबर आठ, हे व्रत कोणीही करू शकता. पुरुष, महिला, विधवा स्त्रिया, कुमारिका कोणीही करू शकतात. आणि जर तुम्हाला दिवसा कहाणी पोथी वाचायला जमले नाही तर दिवसभरात तुम्ही पोथी कधीही वाचू शकता. दिवे लागण्याच्या वेळी पोथी वाचून पुस्तकातील आरती बघून म्हणू शकता किंवा मोबाईलमध्ये तर आपल्याला सहज उपलब्ध मिळते. नंबर नऊ, फक्त मार्गशीर्ष नाही तर कोणत्याही व्रताच्या दिवशी दुपारी झोपू नये. त्यामुळे संपूर्ण व्रताचे फळ मिळत नाही. त्यामुळे व्रताच्या दिवशी हे टाळले पाहिजे. नंबर दहा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी घरातील फरशी पुसू नये. तसेच कोणतेही साफसफाईचे काम या दिवशी करू नये. आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी तुम्ही ही कामे करू शकता. नंबर अकरा, उपवासाच्या दरम्यान मासिक पाळी आली असेल तर हे व्रत इतर कोणाकडून तुम्ही पूर्ण करून घेऊ शकता, परंतु उपवास आपण स्वतःच करावा. तसेच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजेला खंडन पडू देऊ नये. नंबर बारा, हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे आणि रात्री देवीला नैवेद्य दाखवूनच प्रसाद ग्रहण करावा, म्हणजे जेवण करावे. नंबर तेरा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा केली त्याच दिवशी पूजा हटवू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी पूजा उठवावी. नंबर चौदा, देवीची पूजा उठवताना दुसऱ्या दिवशी देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचा आहे आणि आपल्या माथ्याला स्पर्श करायचा आणि नंतरच तो नारळ काढून साईडला ठेवावा. नंबर पंधरा, पूजातील कळशातील पाणी थोडे आधी घरात शिंपडून नंतर झाडांनाच द्या. तुळशीला हे पाणी अर्पण करू नका. कळशातील सुपारी आणि नाणे तुम्ही पुढच्या गुरु गुरुवारी वापरू शकता. तसेच हेच नारळ आणि सुपारी देखील तुम्ही पुढच्या गुरुवारसाठी ठेवू शकता. व्रताच्या शेवटी तांदूळ हे कोणत्याही शाकाहारी पदार्थ बनवण्यासाठी तुम्ही वापरू शकता. नंबर सोळा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन जरूर करावे. उद्यापनात पाच सुवासिनी किंवा पाच कुमारिकेला बोलून महालक्ष्मीचे पुस्तक, केळी, हळदी कुंकू द्यावे आणि कोणतीही वस्तू वाण म्हणून द्यायची असते. जर पाच, सात, अकरा जमले नाही तर एक सुवासिनीला देखील तुम्ही देऊ शकता. शेवटी भावना असावी आणि ते मनापासूनच करावे. नंबर सतरा, गुरुवारी व्रताच्या दिवशी घरातील वातावरण हे आनंदी असावे. घरात वादविवाद, भांडणं करू नये. बोलताना चुकीचे शब्द वापरू नये. नंबर अठरा, असे म्हणतात जो कोणी या व्रताचे पालन करतो त्याच्या संसारात महालक्ष्मी वरदहस्त टिकून परिणामी धनधान्य, समृद्धी याची वृद्धी होत राहते. त्यामुळे हे व्रत मनोभावे करावे. तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.